नमस्कार. कल्याण डोंबिवली शहरामध्ये परिमंडळ 3च्या अंतर्गत माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशान्वये आपण बांगलादेशी अवैधरित्या बांगलादेशी नागरिक या आपल्या हद्दीमध्ये राहत आहेत त्याविषयी आपली मोहीम सुरू आहे. काल दिवसभरामध्ये एकूण आपण ६ बांगलादेशी नागरिकांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये महात्मा फुले पोलीस स्टेशनला एका विरुद्ध, खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये एका, बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये एक आणि टिळकनगरच्या हद्दीमध्ये ३ बांगलादेशी असे एकूण आपल्याला ६ बांगलादेशी नागरिक आपल्याला मिळालेले आहेत आणि त्यांच्या विरुद्ध संबंधित पोलीस स्टेशनला आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. गुन्हे दाखल करताना पारपत्र अधिनियम 1920चे कलम 3 व 4, विदेशी नागरिक कायदा 1946चे कलम 13 व 14 अशाप्रमाणे आपण सदर इसमांच्या वरती हे गुन्हे दाखल केलेले आहेत. आणि पूर्ण कल्याण डोंबिवली या परिमंडळ 3च्या क्षेत्रामध्ये जानेवारीपासून आतापर्यंत आपण जवळजवळ 38 अवैधरित्या जे बांगलादेशी राहतात त्यांच्या विरुद्ध आपण कारवाई केलेली आहे आणि 16 गुन्हे आतापर्यंत या अवैध बांगलादेशींच्या विरोधामध्ये दाखल केलेले आहेत. आणि ही जी कारवाई आहे परिमंडळ 3 मध्ये ही अशी या प्रकारे सुरू राहणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अशा आम्हाला संशयावरून किंवा काही गोपनीयरित्या माहिती मिळत आहे त्या ठिकाणी जाऊन आमची टीम त्या ठिकाणी चेकिंग करत आहे. त्यांचे काही त्यांच्याकडे असणारे काही डॉक्युमेंट्स असतील, त्यांच्याकडे असणारे ओळखपत्र असेल, आधार कार्ड असेल किंवा इतर काही डॉक्युमेंट त्यांच्याकडे असतील, ते व्हेरिफिकेशन आमचे सुरू आहे आणि त्याच्यामध्ये अशीच मोहीम या परिमंडळ 3 मध्ये सुरू राहणार आहे. धन्यवाद.